हे बघा, हे आमचं सोयाबीन एवढं काढून झालं आहे. इतकी अडचण आहे ह्याच्यात. हे बघा, आता हे राहिलं इकडं खालीपर्यंत राहिलं सगळं. आता सकाळी सकाळी आलं म्हणजे जरा उन्हाचा त्रास कमी होतो, म्हणून आता सकाळी आलो होतो आम्ही काढायला. इतकं असं झालं आहे बघा. आता हे सोयाबीनमध्ये सापाची ह्याची भीती असते म्हणून हे काही गवत काढलेलंच नाही. हे बघा, आता एवढा त्रास व्हायला लागला ह्या गवताचा काढायला. लय वेळ चालला आहे गवतात काढून सोयाबीन काढायला. पण तिकडं खाली पण राहिले बघा सोयाबीन काढायचं. हे बघा, एवढं झालं बघा सोयाबीन काढून. आता सगळ्यांकडे सोयाबीन आहे, त्याच्यामुळं काही बायका मिळाल्याच नाही सोयाबीन काढायला. घरच्या घरीच आम्ही दोघं काढतोय. हे बघा, दोन दिवसात एवढा ढीग लागलाय.